तीन मार्च रोजी राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम राबवली जाणार असून शहरातील शून्य ते पाच वर्ष वयोगटातील एकूण एक लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे दहा मुलांना डोस देण्याचे उद्दिष्ट असून पुढील पाच दिवसात ही घरोघरी जाऊन मोहीम राबवली जाणार आहे. यासाठी महानगरपालिकेची संपूर्ण आरोग्य यंत्रणा सज्ज करण्यात आल्याची माहिती महानगरपालिका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
मध्ये माननीय आयुक्त तथा प्रशासक यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही पल्स पोलिओ मोहीम राबवणार आहोत. याच्यासाठी जी काही सर्व मायक्रो प्लॅनिंग आणि हे केलेलं आहे त्याचं ब्रीफिंग मी आपल्यासमोर करू इच्छितो. तर एक साधारणतः एक लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे दहा एवढे लाभार्थी झिरो ते पाच वर्ष वयोगटातील आयडेंटिफाईड आहेत आणि या सर्व बालकांना आपल्याला तीन मार्च रोजी पोलिओचे डोस म्हणजे दोन दो बूंद पोलिओ हा आपल्याला पोलिओचा डोस त्या दिवशी द्यायचा आहे. नाईन्टी नाईन पर्सेंट आपण त्या दिवशी पूर्ण हे कव्हर करण्याचा सर्व प्रयत्न करणार आहोत. त्याच्याबद्दलची जी काही आपली बूथ अरेंजमेंट आहे, ट्रान्झिट टीम आहे, मोबाईल टीम आहे, त्याच्याबद्दलही मी थोडक्यात आपणास सांगणार आहे. आणि यामधून जर काही अनफॉर्च्युनेटली काही लाभार्थी जर त्या दिवशी मिस झाले तर त्याच्यासाठी I P P I intensified pulse polio immunization हे जे आहे ते पुढच्या आपण पाच दिवसामध्ये घेतो, म्हणजे चार, पाच, सहा, सात, आठ. तर या दिवसामध्ये लाभार्थ्यांच्या म्हणजे प्रत्येक घरोघरी जाऊन आपण त्यांचं जे डाव्या करंगळीवरचं जे मार्क आहे ते मार्क चेक करतो झिरो ते पाच वयोगटातील मुलांचं. आणि जर तिथं कुणी मिस झालेला असेल, ज्याच्या याच्यावर मार्क नसेल आणि त्यांनी डोस घेतलेला नसेल, तर आपण घरी जाऊन त्यांना तो डोस पाजतो पुढच्या पाच दिवसामध्ये.